बांधवांनो, जय ओबीसी, जय भीम, जय मल्हार. मी Dipak Borhade, वंचित बहुजन आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून जाफ्राबाद भोकरदन विधानसभेची निवडणूक लढवतोय. माझ्या प्रचारासाठी ओबीसी संघर्ष योद्धे प्राध्यापक लक्ष्मण हाके सर आणि नवनाथ आबा वाघमारे या दोन्ही संघर्ष योद्ध्यांची जाहीर सभा आपल्या जाफराबाद तालुक्यामध्ये होणार आहे. आज संध्याकाळी पाच वाजता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यासमोर वेशीजवळ भारज या ठिकाणी जाहीर सभा होते आणि नंतर सात वाजता बाजार गल्ली टेंभुर्णी या ठिकाणी जाहीर सभा होणार आहे. तरी मी जाफराबाद भोकरदन मतदारसंघातील सर्व माझ्या बांधवांना नम्र विनंती करतो की हे दोन्ही संघर्ष योद्धे प्राध्यापक हाके सर आणि नवनाथ आबा हे दोन्ही बांधव आज पहिल्यांदा जाफराबाद भोकरदन तालुक्यामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये येणार आहे. म्हणून आपण मोठ्या संख्येनं पाच वाजता भारज या ठिकाणी होणाऱ्या सभेसाठी हजर राहावं व रात्री सात वाजता टेंभुर्णी या ठिकाणी होणाऱ्या सभेसाठी हजर राहावं. बांधवांनो, ही लढाई आमच्या अस्तित्वाची, आमच्या स्वाभिमानाची लढाई आहे. आरक्षण टिकवण्यासाठी ही लढाई आहे आणि या आरक्षणाच्या या लढ्यामध्ये हे दोन्ही संघर्ष योद्धे हाकेसर आणि नवनाथ आबा वाघमारे माझ्या प्रचारासाठी या ठिकाणी येणार आहेत. म्हणून मोठ्या संख्येनं आपण उपस्थित राहावं ही विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय संविधान.